तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वी जी प्रथम सत्र परीक्षा होणार आहे 2024मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. ही सराव प्रश्नपत्रिका आहे हिंदी विषयाची. तर ही हिंदी विषयाची सराव प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांची असणार आहे आणि वेळ तुम्हाला असणार आहे 2 तास. 8वी प्रथम सत्र किंवा सहामाही परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका आहे, पूर्णतः तुमच्या सरावासाठी आहे. यासारख्या प्रश्नांची जर तयारी केलं तर त्यासारखे प्रश्न, त्या स्वरूपातले प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेत नक्की दिसतील. त्यामुळे या प्रश्नपत्रिकेचा सराव प्रश्नपत्रिका म्हणून चांगला उपयोग करा. विभाग गद्य, कृती 1 अ, निम्नलिखित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. हा जो परिच्छेद आहे तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न काय करायचे आहेत, सोडवायचे. कुठून पर्यंत बघा इथं, बच्चे कभी कभी तिथपासून ते वह मरना नहीं जानती इथपर्यंत. तर हे व्यवस्थित सगळं वाचा आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवा. आता इथे मी तुम्हाला उत्तर सांगणार नाही, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा सरावासाठी उपयोग करायचा, उत्तर स्वतः शोधायचे. मनुष्य को नाखूनों की जरूरत तब थी, कब थी नाखूनों की जरूरत, ते उत्तर इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर परिच्छेद में उल्लेखित दो वस्तुएं जिनसे आदि मानव हथियार बनाता था. कुठल्याही दोन वस्तूंची नावं लिहायची ज्यांच्यापासून आदिमानव काय करत होता, हतियार तयार करत होता. सही विकल्प चुनकर फिर से लिखिए. परिच्छेदच वाचून तुम्हाला लिहायचा आहे. हर डॉट डॉट दिन नाखून बढ़ जाते हैं, चौथे, तीसरे या दूसरे. आखिर नाखून इतने डॉट डॉट क्यों होते हैं, तीक्ष्ण, बड़े, बेहिया. तर याच्याबाबत इथलं परिच्छेद वाचा आणि मग ह्यातले योग्य पर्याय तुम्ही निवडा आणि वाक्य पुन्हा लिहा. इथे लिहिलं वाक्य फिर से लिखिए. त्याच्यानंतर स्वमत अभिव्यक्ती म्हणजे तुमचं मत लिहायचं आहे. आदि मानव का रहन सहन इस विषय पर अपने विचार लिखिए. आदि मानव का रहन सहन यावर आपले काय करायचे आहेत, विचार तुम्ही मांडायचे आहेत. आदि मानव का रहन सहन ते लिहिल्यानंतर पुढे निम्नलिखित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. हा परिच्छेद वाचायचा पूर्ण इथून घर जाकर श्रीमती जी से कह दिया इथपासून ते इथपर्यंत. सुबह 5 बजते ही अलाराम ने शोर मचा दिया. तर हा आधी व्यवस्थित वाचा आणि मग आता त्यावरचे प्रश्न सोडवायचे. पहिला प्रश्न काय आहे, त्या परिच्छेदवरचाच आहे, आकलन कृती. गैरेज की सूची में लिखी हुई चीजें. गैरेज की सूची में लिखी हुई चार चीजें, त्या चारही जणांची नावं लिहायची. उचित विकल्प चुनकर विधान पूर्ण कीजिए. एक दिन बाद पौर्णिमा अमावस्या वर्षगांठ भी थी. कुठला तरी या तिन्हीपैकी एक पर्याय निवडायचा. परिच्छेद वाचा व्यवस्थित.
चांदनी रात का मजा छत ताज जुहू पर है. त्याच्यानंतर 3, 4, 2 बजे अलाराम बेल लग गया. परिच्छेदमध्ये याची उत्तर आहे, ती व्यवस्थित वाचा. सुबह 5 बजते ही अलाराम मुर्गे या बच्चे ने शोर मचाया. आता निम्नलिखित शब्दों के पर्यायवाची, समानार्थी शब्द त्याच्यात लिहायचे. पौर्णिमा, घर. आता परिच्छेद में प्रयुक्त विशेषण ढूंढ कर लिखिए. वरती जो परिच्छेद दिला त्याच्यातले काय करायचे? विशेषण शोधायचे याच्यातले. आता त्याच्यानंतर विशेषण ढूंढ कर लिखिए, कोणतेही दोन लिहायचे अर्ध्या अर्ध्या गुणांसाठी. त्याच्यानंतर तुमचं मत आहे, स्वास्थ्य के लिए विश्राम आवश्यक आहे, विश्राम आवश्यक है, इस विषय पर अपने विचार लिखिए. स्वास्थ्य म्हणजे चांगलं जर आरोग्य राहायचं असेल तर त्यासाठी विश्राम आवश्यक आहे, याबद्दल तुमचे विचार हिंदीमध्ये लिहायचे. स्वास्थ्य के लिए विश्राम आवश्यक है, इस विषय पर अपने विचार लिखिए. त्याच्यानंतर पुढे प्रश्न 2 अ, कृती. निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. पद्य विभाग. वाणी में शहद घोलना सीख लीजिए, इथपासून ते अपने आप को टोकना सीख लीजिए इथपर्यंत. पद्य हे व्यवस्थित वाचायचं आणि यावरच्या प्रश्नांची उत्तरं. कवि ने इन बातों को सीख लेने को कहा है. कवि ने कौन कौन सी बातों को सीख लेने को कहा है? पद्यांश व्यवस्थित वाचा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल. चुप रहने के दो फायदे लिखिए. चुप रहने के कोई दो फायदे, परिचय पद्यांश पढ़कर. त्यानंतर सही विकल्प चुनकर वाक्य फिर से लिखिए. दूध पानी वाणी में शहद घोलना सीख लीजिए, पद्यांश मध्ये आहे त्याचं उत्तर. चुप रहने के बहुत सारे फायदे, तरीके, नुकसान, कुठला पर्याय येतोय बघा. कविता में आए इस अर्थ के शब्द लिखिए. मधु, विचार यासारखे शब्द, याला समानार्थी शब्द, पर्यायवाची शब्द परिच्छेदमध्ये कुठे आलेत वरच्या पद्यांशमध्ये, ते लिहायचे. त्याच्यानंतर दुसरं, आता इथून पुढे दुसरी पद्यांश कविता सुरू होते. निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. आधी ही काय करा, पद्यांश जो आहे तो वाचा. जैसा भोजन खाइये तैसा मन होय, इथपासून ते जो दिल खोजा अपना मुझसा बुरा ना कोय, इथपासून ते इथपर्यंत. त्याच्यात पहिला आहे कृती पूर्ण कीजिए. ऐसी वाणी बोलनी है जिससे, ऐसी वाणी बोलनी है जिससे क्या होगा? तर ते ते पद्यांश हा वरचा सगळा वाचून इथे त्याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर ऐसी वाणी बोलनी है जिससे, त्याची दोन्हीची उत्तर लिहायची. विधानों के सामने सही या गलत लिखिए. इथं समोर लिहायचं, हे विधान सही आहे का गलत.
विधानों के सामने सही या गलत इथं लिहायचं आहे. जैसा भोजन खाइए तैसा ही तन होय, ऐसी बानी बोलिए मन का खाप खोय. त्याच्यानंतर आता इथं क, भला जो देखने में चला भला न मिलिया कोय. सही या गलत मध्येच आहे. जो दिल खोजा अपना मुझसा बुरा न कोय. इथपर्यंत. त्याच्यानंतर स्वमत अभिव्यक्ती, भोजन का प्रभाव इस पर टिप्पणी लिखिए. तुमचं मत मांडायचं त्याच्यावर, भोजन का प्रभाव. आता त्यानंतर विभाग 3 व्याकरण और भाषा ज्ञान त्याच्यावर आधारित आहे. प्रश्न 3, सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. विलोम शब्द लिखिए. विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत हिंदीमध्ये. सुख, अर्थ याचे विलोम शब्द लिहायचे. क्रियाओं के प्रथम प्रेरणार्थक और द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखिए. खाना, सोना. विराम चिन्हों के नाम लिखिए. या दोन्ही विरामचिन्हांची नावं लिहायचे. त्याच्यानंतर मुहावरे का अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. याचा अर्थ लिहायचा आणि याचा वाक्यात काय करायचा, प्रयोग करायचा. वाक्य में प्रयोग कीजिए. सकते में आना, त्याचा वाक्यात प्रयोग करायचा. त्याच्यानंतर चक्कर में पड जाना, त्याचा पण काय करायचं, वाक्यात प्रयोग करायचा. लिंग पहचान कर लिखिए. पुस्तक, नोट, त्यांचा लिंग पहचान कर लिखिए. पर्यायवाची शब्द लिखिए. शहर, दिल, पर्यायवाची समानार्थी लिहायचा आहे त्याला. त्याच्यानंतर पुढचा आहे विभाग 4 उपयोजित लेखन. लेखन विभाग आता सुरू होत आहे. कृती 1, 4 दिन की छुट्टी के लिए प्रधान अध्यापक को प्रार्थना पत्र लिखिए. प्रधान अध्यापक जे आहेत तुमचे त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्याकडून 4 दिवसाची सुट्टी मिळावी म्हणून काय करा, प्रार्थना पत्र तिथे लिहा हिंदीमध्ये. त्याच्यानंतर दुसरं जे आहे कहानी लेखन. निम्नलिखित रूपरेखा के आधार पर कहानी लेखन कीजिए. कहानी को उचित शीर्षक दो और उससे मिलने वाली सीख लिखो. तर हे मुद्दे दिलेले आहेत, या मुद्द्यांच्या आधारे काय करायचं, इथं ती कहाणी पूर्ण करायची. याच्यामध्ये इथून मुद्दे दिलेत, एक किसान पासून ते इथंपर्यंत. तर ह्या मुद्द्यांच्या आधारे काय करायचं, तुम्ही एवढ्या याच्यामध्ये बसेल अशी कहाणी लेखन करायचं. आता त्यानंतर पुढे निम्नलिखित विषय पर निबंध लिखिए, निबंध लेखन कीजिए. आता सिर्फ एक जरी म्हटलं असलं तरी दोन्हीची तयारी करा. यदि मैं प्रधानमंत्री बनता, मेरा प्रिय नेता, मेरा प्रिय नेता, इथपासून ते इथपर्यंत. ओके, तर इथं तुमची एकूण आठवीची जी आहे ती 50 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. इतर विषयाच्या सुद्धा, खास करून मराठीची आपण कालच व्हिडिओ बनवला होता, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, तसंच व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आपण तयार केलेला आहे, त्याचीही लिंक आहे, ती खाली जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.